अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात असणार आहे एक जुलै दोन हजार चोवीस, चौदा ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला तुमच्या बँक खात्यात पंधराशे रुपये येणार आहेत. नमस्कार मित्रो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना महिन्याला मिळणार पंधराशे रुपये. अर्ज कसा करावा, कागदपत्र कोणती, पात्रता अटी शर्ती, ऑनलाईन अर्ज कसा करावा, संपूर्ण माहिती मिळणार आहे. चला व्हिडिओला सुरू करूया. मित्रो, ग्रामपंचायतीचं आपलं चॅनल आहे majhi bahin yojana ग्रामपंचायत ग्राम स्तरावरती राबवण्यात येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पटापट सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, कारण या योजनेचा लाभ आम्ही तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे सुद्धा सांगणार आहे. सर्वात प्रथम या योजनेचे जी आर, अटी शर्ती, कोणाला याचा लाभ मिळू शकतो, कोणत्या महिलांना याचा लाभ मिळू शकतो याची आता आपण माहिती घेऊया. पहा, ग्रामपंचायत स्तरावरती या योजनेची अटी शर्ती होणार आहेत, त्यामुळे आपलं चॅनल ग्रामपंचायत स्तरावरचं आहे, लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस. आपण हा व्हिडिओ पाहिलेला असतील, पण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. पहा, या शासन निर्णयानुसार पहा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला आहेतच. राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगारांची टक्केवारी एकोणसाठ टक्के तर स्त्रिया अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकं रोजगाराची क्षमता आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे आणि याचाच या जी आर मध्ये उल्लेख आहे. म्हणूनच राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. शासन निर्णय आता आपण पाहायचा आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता ही मान्यता भेटलेली आहे. आता पुढचं पहा, योजनेचा उद्देश जाणून घ्या. एक आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, महिला आणि त्यांच्या अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. आता मित्रो, ह्या झाल्या उद्देश, पण लाभ कुणाला मिळणार हे सुद्धा आता आपण पुढे जाणून घेणार आहोत. योजनेचे स्वरूप आता आपण पहा. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात डीबीटी द्वारे दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल.
तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशे पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. पहा, पंधराशे रुपये दरमहा आणि जर पंधराशे पेक्षा अन्य योजनेतून कमी घेत असाल तर त्याचा फरक सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जाणून घेऊयात योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे, त्यांचं वय काय असणार आहे. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जाणून घ्या, विवाहित, विधवा असतील, घटस्फोटित असतील, परित्यक्त्या आणि निराधार असेल त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. कमेंट करा याबद्दल जर तुम्हाला माहिती माहिती नसेल जरूर त्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता, आता पहा पात्रता काय असणार आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं गरजेचं आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला असणं गरजेचं आहे. यासाठी कागदपत्र सुद्धा असणार आहेत, ते पाहणं गरजेचं आहे. किमान वयाची एकवीस वर्ष, कमाल साठ वर्ष असणं गरजेचं आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे, ते तर असणारच. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. अडीच लाखापेक्षा जास्त नसण्यासाठी तुम्हाला तहसीलदार यांचा उत्पन्न दाखला जोडावा लागणार आहे. पहा, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही अपात्र असणार आहे. अपात्रता आता तेच आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर अपात्र. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर करता म्हणजे I T R भरत असेल तो पा अपात्र. त्यानंतर पहा, सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा अन्य राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत, सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. पहा, हे महत्वाचं आहे. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती अपात्र असणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असेल तर ते अपात्रच असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, या कुटुंबातील महिला अपात्र असणार आहेत. ज्यांची कुटुंबाची सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल तर त्या सुद्धा अपात्र असणार आहेत. ज्यांच्याकडे चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. आता ट्रॅक्टर वगळून तुम्ही पात्र असणार आहात, समजलं. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील कागदपत्रे सादर करणं आवश्यक आहे. कागदपत्र कोणती, फटाफट लिहून घेण्यापेक्षा डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे जॉईन व्हा, फॉलो करा. टेलिग्राम ग्रुप आहे, तिथे फॉलो करा. इंस्टाग्राम आहे, तिथे फॉलो करा. तिथे सुद्धा शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज, तारीख आणि तो कसा भरणार ते सुद्धा सर्वात फास्ट मी सांगणार आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड लागणार आहे. आता ऑनलाईन अर्ज या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजूनही वेळ आहे. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, आता डोमेसेल किंवा जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, आता हा अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तहसीलदार यांचा उत्पन्न दाखला, उत्पन्न दाखला कसा काढावा व्हिडिओ घर बसल्या तेवीस रुपये तेहतीस रुपये साठ पैशात काढू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ आहे. बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. आता लाभार्थी निवड, आता सर्व झालं, निवड काय असणार आहे तुम्हाला हे महत्वाचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, आता इथे पहा ग्रामपंचायत आणि इथे ग्रामसेवक. आता तुम्हाला हे चॅनल कोणतं आहे, E Grampanchayat, म्हणजे ग्रामपंचायत रिलेटेड, त्यामुळे अजूनही वेळ नाही, सबस्क्राईब करा, सर्वांना शेअर करा. वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे आहेत. आता ह्या खालीलप्रमाणे आहेत की ग्रामीण भागात ग्रामपंचायत असते, नागरी भागात अंगणवाडी सेतू सुविधा केंद्र असतं. हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जी आर देतोय, ते पाहून घ्या. नियंत्रण अधिकारी कोण आहेत ते जाणून घ्याच. पण योजनेची कार्यपद्धती म्हणजे पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. आता ऑनलाईन अर्ज तुम्ही घर बसल्या करू शकता, त्याचा व्हिडिओ लवकरच प्रसिद्ध होणार आहे. महिलेने ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास केंद्रात, तसेच ग्रामपंचायत ह्या जे काही सुविधा केंद्र आहेत त्यामध्ये भेटणार आहे. त्यानंतर पहा, भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, प्रकल्प, नागरिक, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य झिरो रुपयात अर्ज भरायचा आहे. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणारच आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई केवायसी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड या दोन गोष्टी घेऊन जाणं गरजेचं आहे.
तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड स्तरावरील सूचना फलकावर देण्यात लावण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही अर्ज केल्यानंतर यादीचं प्रकाशित येणार आहे आणि त्याला आक्षेप सुद्धा घेता येणार आहे. पाच दिवसाच्या दिवसापर्यंत हरकत घेता येऊ शकतं. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्यानंतर पाच दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आहे. अंतिम यादी प्रकाशित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर लाभार्थी रकमी ते लाभार्थ्याच्या रकमेचे वितरण हे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बँक खात्यात येणार आहे. योजनेची प्रसिद्ध ही पहा प्रसिद्धी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने करावी. तसेच गाव पातळीवरील होणाऱ्या ग्रामसभा, महिला सभामध्ये सदर योजनेबाबत व्यापक प्रसिद्धी देण्यात येईल. आता प्रसिद्धी म्हणजे काय की हा व्हिडिओ पाच महिलांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्व महिलांना या योजनेची माहिती मिळेल. त्यामुळे प्रसिद्धी तुम्ही सुद्धा भाग घ्या, गाव सभेत हा व्हिडिओ शेअर करा, तिथे सुद्धा माहिती भेटून जाईल. अशा पद्धतीने ह्या योजनेची अटी शर्ती पात्रता आहेत आणि या योजनेसाठी राज्यस्तरीय समिती सुद्धा नेमलेली आहे, त्यांची पदनाम आहे, ते तुम्ही वाचू शकता. आणि याच पद्धतीने हा अशा पद्धतीने आहे. आणि या योजनेचा आता कालावधी कार्यक्रम कसा असणार आहे, वेळेची मर्यादा असणार आहे. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात असणार आहे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे अजून दोन चार दिवसानंतर अर्ज सुरुवात होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची दिनांक पंधरा दिवसात, त्यामुळे चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. तात्पुरती यादी प्रकाशन सोळा जुलैला, त्यानंतर तात्पुरती यादीवरील तक्रारी हरकती सोळा ते वीस जुलै, तक्रार हरकतीचे निराकरण एकवीस ते तीस जुलै अशा पद्धतीने कार्यक्रम असणार आहे. अंतिम यादी ही एक ऑगस्टला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. लाभार्थी बँकेची मध्ये ई केवायसी करणे दहा ऑगस्ट, लाभार्थी निधी हस्तांतरित चौदा ऑगस्ट, चौदा ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला तुमच्या बँक खात्यात पंधराशे रुपये येणार आहेत. पंधराशे रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहेत. त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कुठेही स्किप न करता पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच तुम्हाला या योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा भरावा हे आपल्या ई ग्रामपंचायतला शेअर करण्यात येणार आहे. सबस्क्राईब करा, टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुपला फॉलो करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट सेक्शनमध्ये वापर करा आणि.